मंडळी, तुम्ही हे 1 BHK बघू शकतात. 1 BHK flat आहे आणि हे फ्लॅट कुठं असणार आहे, किती स्क्वेअर फीट असणार आहे, रेट तर तुम्हाला माहितीच पडला असाल. टायटलमध्ये पण 1 BHK flat दिलेलेच आहे. पण हे नेमके कुठं आहे आणि बघा, इथं जे खरेदी खत म्हणजे कुठली जागा असणार आहे, ह्याचा खरेदी खत कसं होणार आहे आणि हा कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे का आणि हायवे पासून किती किलोमीटर असणार आहे का झोपडपट्टीमध्ये असणार आहे, तर सगळी माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. डाऊन पेमेंट, कुठली बँकेचं लोन होणार आहे, NA प्रॉपर्टीमध्ये बनवलेलं आहे का हे 1 BHK, का पाच मजली बिल्डिंग आहे का एकच सिंगल बिल्डिंग आहे, तर सगळी माहितीसाठी आपल्याला एकच काम करायचे, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या 1 BHK फ्लॅटची. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. मंडळी, जास्त उशीर न करता आपण सगळं डिटेल देऊ, पण मी एक बोलणार आहे त्या बघणाऱ्या लोकांना जे रिकामे कमेंट करतात. मंडळी, हा जो चॅनल आहे ना, हे रिअल इस्टेटचा चॅनल आहे, पण मी इथं एजंट ब्रोकर म्हणून काम करत नाही. आमची जी सगळी टीम जी आहे ना, ही प्लॉटिंग वरती काम करते. डायरेक्टली मालकाकडून तुमच्यापर्यंत आम्ही 1 गुंठा असू द्या किंवा 1 एकर असू द्या, ते प्लॉट आम्ही पाठवतात, तुम्हाला डायरेक्टली दाखवतात. आणि आम्ही काय ते झोपडपट्टीमधले घरं दाखवत नाही कोणाला किंवा झोपडपट्टीमधल्या प्रॉपर्ट्या विकत नाही. मंडळी, आज जी प्रॉपर्टी आपल्याकडे आलेली आहे ना, ते मस्तपैकी 1 BHK flat आहे आणि डायरेक्ट मालकाबरोबर डील होणार आहे. माझा तुम्हाला नंबर दिसत आहे, हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मंडळी, तुम्ही मला सांगा की तुम्हाला झोपडपट्टीमध्ये घ्यायला आवडणार का? बरोबर ना, परवडणार तुम्हाला, पण आवडणार का मला हे सांगा. आणि झोपडपट्टीमध्ये त्रास कसा असतो ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला कुठला त्रास झोपडपट्टीमध्ये वाटतो, पाणी नीट येतो का नाही? मंडळी, आपल्याकडे ही जी प्रॉपर्टी आलेली नाही आहे ना, ह्याच्यावरती मला बोलायला एवढे शब्द आहे की विचारूच नका. हे मस्तपैकी 1 BHK आहे. पाठीमाग त्याचा व्हिडिओ बनवला होता, काही लोकांनी पसंती दाखवलेली आहे. पण मी पुन्हा इथं का आलं की लोकांना असं वाटत होतं की हे एजंट लोकांची जाहिरात करतात का काय आणि हे डायरेक्टली काय ह्यांचं कमिशन काढतात का काय, त्यामुळंच मी आज इथं आलेलं आहे. मंडळी, मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडं जे प्लॉट अवेलेबल आहे ना, बघा, आज तुम्ही 4 लाख 30 लावणार, एका वर्षामध्ये किती कमवणार मी पण सांगू शकत नाही. पण तुम्ही हे विचार करा की सोन्याचे भाव कवा पण कमी जास्त होत राहतो, पण जागेचे भाव, प्रॉपर्टीचे भाव कवाच कमी होणार नाही, हे माइंडमध्ये ठेवा. बघा, सोन्याचा डोंगर भेटू शकतो, जागा काय भेटू शकते का एकरनी कुठं? नाही. मंडळी, आज आपल्या या चॅनलवरती जी प्रॉपर्टी आलेली आहे त्या प्रॉपर्टी बद्दल आपण संपूर्ण डिटेल माहिती आणि चर्चा करू आपण. पण मी तुम्हाला इथं सांगतो की तुम्ही आज बघा, जे तुम्ही इन्व्हेस्ट करायचा प्रयत्न करू राहिलेलं, ह्याला विचारू राहिलेलं, त्याला विचारू राहिलेलं, इथं जाऊ राहिलेले आणि ह्यांच्या जाहिराती बघू राहिलेले. माझ्या पण जाहिराती येतात, पण मी तुम्हाला एकच बोलतो की मी एजंट ब्रोकरचा काम करत नाही. डायरेक्टली तुमच्यासाठी जी पण प्रॉपर्टी आणतो ती डायरेक्टली मालकाकडून प्रॉपर्टी आपल्या या चॅनलवरती अपलोड होती. आणि बघायला गेलं आज बघा, आज आपल्याकडं तुम्ही सणसवाडी धरा, तुम्ही शिक्रापूर कासारी फाटा बघा तुम्ही, त्यानंतर तुम्ही बघायला गेलं तर आपल्याकडं पुणे सोलापूर रोड हा पण रस्ता जो आहे खूपच जबरदस्त आहे. आणि हा फुल बघा, हे जे रस्ता जो आहे ना पुणे सोलापूर, इथं हडपसरपर्यंत गर्दी असती, उरली कांचनपर्यंत गर्दी धरून चाला. पण आपल्याकडं जे बघा प्लॉट जे आहे ना मंडळी, हे जे पुणे सोलापूर जो महामार्ग आहे इथंच हायवेला लागून बघा, इथंच हायवेला लागून आणि जो गाव आहे यवत गाव आहे, या गावाच्या हद्दीमध्येच हायवेपासून 1 किलोमीटर बाजूला हे 16 एकरचा प्लॉटिंग झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये 4.80चे प्लॉट आहे आणि 5,80,000चे प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये डायरेक्टली तुम्हाला खरेदी खत, 7/12 संमतीपत्र, ताबा आणि सर्च रिपोर्ट डायरेक्टली तुम्हाला भेटतील. आणि मेन इम्पॉर्टंट जे आहे ना बघा, तुम्ही 50% पण डाऊन पेमेंट केलं आणि सुलभ हप्ता पण घेतलं तर मेन इम्पॉर्टंट तुम्हाला ताबा भेटतो. इथं जे आम्ही सांगतो, जे दाखवतो ते सत्य खरं दाखवतो आणि तुम्हाला 1 रुपया कोणाला कमिशन द्यायची गरज पडणार नाही. आता हे जे 1 BHK जे आहे लवकरच त्याच्याबद्दल मी सांगतो. बघा मंडळी, मी आज उशिरा का सांगितलं माहिती तुम्हाला हे 1 BHK flat बद्दल. आता हे जे 1 BHK जे आहे तुम्हाला वाघोली माहिती, नाही माहिती, तुम्ही एक काम करा, वाघोली बद्दल बाजूवाल्याला विचारा. आज एवढा फेमस आहे वाघोली आणि त्याच्याच बाजूला सणसवाडी लोकेशन आहे आणि सणसवाडी मधूनच मेन 3 किलोमीटर आतमध्ये आपल्याला जायला लागणार आहे. बघा, हे 9 लाखाची हे जे फ्लॅट जे आहे 375 स्क्वेअर फीटचे आहे. एक बाल्कनी आहे त्याच्यामध्ये, एक हॉल आहे, बेडरूम आहे, किचन आहे, एक लेटरिन बाथरूम सुद्धा आहे त्याच्यामध्ये. ओके, हे सगळं जे आहे ही 5 मजली इमारत आहे आणि या इमारतीमध्ये वरती जायला लिफ्ट सुद्धा दिलेली आहे. एक चांगली सोसायटी आहे, वेगवेगळ्या बिल्डिंग आहे इथं, वेगवेगळ्या जे आहे ना 1 नंबर A B C D असे विंग आहे इथं. आणि ज्या बिल्डरनी काम केलेले ते खूप प्रसिद्ध बिल्डर आहे आणि आपण बिल्डरचं प्रमोशन करत नाही. बघा, इथं आपण बिल्डरचं नाव पण नाही घेणार. का बिल्डरचं प्रमोशन केलं असतं तर टायटलमध्ये तुम्हाला नाव दिसलं असतं. आपण ही प्रॉपर्टी का आणली की आपल्या बघणाऱ्या जे सबस्क्रायबर आहे त्या लोकांसाठी कमीत कमी बजेटमध्ये परवडणारी अशी प्रॉपर्टी घेऊन आज तुमच्या समोर उपस्थित आहे. तुम्ही माझा नंबर पण बघू शकता. माझा नंबर आहे, व्हॉट्सअपचा नंबर आहे 9028750499. या व्हॉट्सअपच्या नंबरवरती थेट तुम्ही मला कॉल करू नका, मला मेसेज पाठवा की आम्हाला सणसवाडीमधले 1 BHK 9 लाखाचे फ्लॅट आम्हाला खरेदी करायचे. पण थांबा, इथे नुसते 9 लाखाचे नाहीये, तुम्हाला नावावरती करायचे, भले तुम्ही कॅशमध्ये घ्या किंवा लोनमध्ये घ्या, तर 1.5 लाख रुपये तुम्हाला खर्च येणार आहे स्टॅम्प ड्युटीचा. आता हे जे लोन आहे ना, हे कुठल्याही बँकेचे तुम्ही करू शकतात. कसं काय का? कारण की ही जी प्रॉपर्टी जी आहे, जी ही 5 मजली वेगवेगळ्या विंग जे आहे, हे जे बनवलेलं आहे, हे NA प्लॉटवर बनवलेले, कुठला पण NA नाहीये, हे NA plot आहे, शुद्ध NA plot आहे. या प्लॉटचा जो आहे एरिया खूप मोठा एरिया आहे आणि हे जे फ्लॅट जे आहे हे जे संपूर्ण कागदपत्र होणार आहे, असं नाही की टॅक्स पावतीवर तुम्हाला नावावरती करून देणार आहे. इकडं जे असणार आहे हे सगळं स्टॅम्प ड्युटी वगैरे भरून सगळं रजिस्टर होणार आहे, रजिस्ट्रेशन होणार आहे या फ्लॅटचं आणि हे जे प्रॉपर पेपर बनणार आहे. म्हणून या जे प्रॉपर्टीला नावावरती करायला 1.5 लाख रुपयाचा खर्च आहे. म्हणजे टोटल जे किंमत जी आहे या फ्लॅटची 11.5 लाख रुपये आखलेली आहे. तुम्ही लवकरात लवकर आले तर ह्या 11.5 लाखामध्ये पण कमी होऊ शकतो.
कमीत कमी त्या बजेटमध्ये बसून द्यायची गॅरंटी आमची असणार आहे. म्हणून मला व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करा. हे बघा, हे जे फ्लॅटला बघा, संपूर्ण मी डिटेल दिली तुम्हाला आणि लवकर ह्याचे फोटो काही तुम्हाला दाखवले पण मी स्टार्टिंगला या फ्लॅटचे. हा, ह्याची शूटिंग करता जमली नाही, कारण की बघा खूप धावपळ होऊ राहिलेली. आपल्याकडं एवढा पसारा पडलेला आहे या प्लॉटिंगचा, वेगवेगळे आलेले प्लॉटिंग. एक कुठं एकर विकायची, कुठं 10 गुंठे विकायची. हा, 10 गुंठेवरून आठवण आली की लाख रुपये गुंठा सुद्धा आपल्याकडं प्लॉट आहे. प्लॉट नाही बोलू शकतात आपण त्याला, त्याला शेती बोलू शकता. शेती 1 लाख रुपये गुंठा. पण शर्त हीच असणार आहे की हे शेती जी आहे तुम्हाला कमीत कमी 10 गुंठे घ्यायला लागणार आहे. आता ही 10 गुंठे कशासाठी, की हे जे पेपर 7/12 खरेदी खत हे सिंगल मालकाचे होणार आहे आणि ह्याच्यावरती नावावरती करायला 1 लाख रुपयाचा खर्च येणार आहे. म्हणजे 11 लाख रुपयाची ही शेती आपल्याला भेटणार आहे. तुम्हाला 30 गुंठे घ्यायची, 1 एकर घ्यायची 1 लाखामध्ये, एका लाखामध्ये नाही, लाख रुपये गुंठ्यानी एकर. हा, तो लाख रुपये एकरचा व्हिडिओ नाही बघितला तो पण बघा जाऊन. मंडळी, मी जे सांगत असतो, जे बोलत असतो ते खूप स्पष्ट डिटेल, एक एक तंतोतंतोची डिटेल आपल्याला प्रॉपर्टीची माहिती मी सांगत असतो. आपल्याकडे जे आहे ते 10 गुंठ्याच्या बद्दल बोललं तर ते लाख रुपये, 1 लाख रुपये गुंठा आहे, 1 लाख रुपये एकर नाहीये. काही लोकांना गैरसमज होतो, काही लोकांना काय. तर मंडळी, तुम्ही आले होते या फ्लॅट 1 BHK फ्लॅटसाठी, लवकरात लवकर मला संपर्क करा. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट प्रॉपर्टीची न्यूज घेऊन, नेक्स्ट प्रॉपर्टीची अपडेट घेऊन. कुठं? आपल्या या Pune Property Views चॅनलवरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.